तुम्हाला कधी असा प्रश्न पडला आहे का की का आपल्याला शाळेत पैशांबद्दल शिकवलं गेलं नाही? का नेहमी इंग्रजी, इतिहास, भूगोल, गणित या विषयांवरच भर दिला गेला? आपल्या भारतात किती मोठे आणि महान लोक होऊन गेलेत, जसे की चाणक्य, ज्यांनी एका लहान अनाथ मुलाला सम्राट बनवलं. का आजची शिक्षण संस्था यांचे विचार आपल्याला शिकवत नाही? का आजची शिक्षण संस्था आणि समाज एक नोकरदार वर्ग तयार करण्याच्या शर्यतीत अडकलेला आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण खोलात शोधणार आहोत आणि हेही शोधणार आहोत की तुम्ही काय करायला पाहिजे जेणेकरून तुमच्या पाठीमागे लागलेलं हे दारिद्र्याचं भूत पळून जाईल आणि तुम्ही सुद्धा सुखी समाधानाने आयुष्य जगू शकाल. पण त्याआधी एक गोष्ट सांगू इच्छितो, हा व्हिडिओ टाइमपाससाठी नाही आहे आणि जे टाइमपाससाठी आले असतील त्यांनी हा व्हिडिओ आत्ताच बंद करा. हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे ज्यांना खरंच गरिबीचा कंटाळा आला आहे, ई एम आय भरून, भाडं भरून, बिल्स भरून ज्यांना कंटाळा आला आहे आणि ज्यांना त्यांचं आयुष्य बदलायचं आहे. पुढे जाण्याआधी एक प्रश्न विचारतो, जेव्हा तुम्हाला तुमचा पहिला पगार मिळाला तेव्हा तुम्ही काय केलं? मोबाईल घेतला, गाडी घेतली की मित्रांना पार्टी दिली, की हे सगळंच केलं? मी सांगतो, नव्वद टक्के लोकांनी सगळंच केलंय. यात चूक नाही आहे, यात चूक फक्त एवढीच आहे, आपण तेवढ्यावरच थांबलो. पहिला पगार आला आणि पहिलाच विचार आला, आता एन्जॉय करू, आता लाईफ फुल एन्जॉय करू. पण हे कधीच कुणी सांगितलं नाही की पैसे एन्जॉय करण्याआधी पैसे आधी समजून घ्यावे लागतात. तुमचा पहिला पगार हा तुमच्या एन्जॉयमेंटची सुरुवात नव्हती, ती एका चक्राची सुरुवात होती. ते चक्र म्हणजे पगार, खर्च, पुन्हा पगार, पुन्हा खर्च. आणि जोपर्यंत हे चक्र तुटत नाही तोपर्यंत तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य मिळणार नाही. मग तुमची नोकरी तीस वर्षाची असो किंवा चाळीस वर्षाची असो. आज मला प्रामाणिक उत्तर द्या, महिन्याच्या शेवटी तुमच्या मनात प्रश्न येतोच ना की पैसे गेले कुठे? पैसे कधी हरवत नसतात, ते फक्त दिशा नसल्यामुळे वाहून जातात. आपल्याला शिकवलं गेलं की पैसे कसे कमवायचे, पण आपल्याला हे कधीच शिकवलं गेलं नाही की पैसे कसे टिकवायचे, पैसे कसे वाढवायचे आणि सर्वात महत्त्वाचं, पैसे स्वतःसाठी कामाला कसे लावायचे. म्हणूनच आज डिग्री आहे, नोकरीसुद्धा आहे, पण मनामध्ये सिक्युरिटीची भावना नाही आहे. हा व्हिडिओ मोटिवेशनसाठी नाही आहे, हा व्हिडिओ आहे रियालिटी चेकसाठी. जर तुम्हाला अजूनही वाटत असेल की एक प्रमोशन मिळालं तर सगळं ठीक होईल, एक बिझनेस चालला तर सर्व काही ठीक होईल, तर थांबा, कारण समस्या बाहेर नाही, समस्या तुमचा पैशांकडे पाहण्याच्या विचारात आहे. चाणक्यांनी चंद्रगुप्ताला आधी राज्य दिलं नाही, त्यांनी आधी चंद्रगुप्ताला शिकवलं की स्वतःवर नियंत्रण कसं ठेवायचं, कारण जो माणूस स्वतःच्या इच्छांवर नियंत्रण मिळवू शकत नाही तो कधीही साम्राज्य उभं करू शकत नाही. आज आपल्या हातात तलवार नाही, पण आपल्या हातात एक सर्वात मोठं शस्त्र आहे आणि ते म्हणजे पैसा. आणि या मालिकेमध्ये आपण नेमकं हेच समजून घेणार आहोत की पैशाच्या खेळाचे खरे नियम कोणते, मध्यम वर्गाचा सापळा कसा काम करतो, गरिबी पैसे कमी असल्यामुळे नाही पण मानसिकतेमुळे कशी टिकते आणि आजपासून तुम्ही काय बदललं पाहिजे. हे सगळं एका दिवसात बदलणार नाही, पण हे मात्र नक्की, आज विचार बदलला तर उद्या आयुष्य बदलेल. तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ बघत असाल तर समजून घ्या, तुम्ही अजून पैशाच्या खेळात हरलेले नाहीत. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत पैशाचा पहिला नियम, जो शाळेत कधीच शिकवला जात नाही आणि म्हणून नव्वद टक्के लोक हे आयुष्यभर मध्यम वर्गातच राहतात. पैशाचा खेळ आता सुरू झालाय.